नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग की भक्ती सुखा लागी आपण पेची दोही भागी वाटून या अंगी सेवकै बाणी. ज्ञानेश्वरीतील अध्याय बारा, ओवी क्रमांक एकशे शहाऐंशी. गीतेमध्ये निरनिराळ्या निमित्तांनी आध्यात्मिक दृष्टीनं अखेरच्या पायरीवर पोचलेल्या वेगवेगळ्या प्रकारच्या पुरुषांची वर्णनं आली आहेत. त्या सर्वांना अंतिम अद्वैताचा अनुभव प्राप्त झालेला असतो, किंवा हेच सोप्या शब्दात सांगायचं झालं तर ईश्वराचं दर्शन झालेलं असतं. त्यातला एक स्थितप्रज्ञ, त्याची बुद्धी ज्ञानाच्या बळावर समाधीत स्थिर झालेली असते, म्हणजे ईश्वराशी एकरूप झालेली असते. कुंडलिनी योगाचीही समाधी असते, पण ती वेगळी. ती योग साधनेच्या मार्गानं प्राप्त करून घेतलेली असते. परंतु स्थितप्रज्ञ असो वा योगमार्गी असो, दोघेही पोहोचलेले असतात एका अद्वैताच्या अनुभवातच. बाराव्या अध्यायात ज्ञानी भक्ताचं वर्णन येतं. हा ज्ञानी भक्तही एकीकडे मनानं ईश्वराशी एकरूप झालेला असतो आणि दुसरीकडे या जगातल्या व्यवहारात वावरत असतो. पण तसा वावरत असताना त्याची दृष्टी कशी असते, तर जे जे म्हणून या विश्वात तो पाहतो ते ते भगवंताचंच एक रूप आहे अशी त्याची प्रचिती असते. ज्ञानदेवांचं म्हणणं असं आहे की हा अद्वैताचा भाव त्याला प्रयत्न करून मिळवावा लागलेला नसतो, तर अगदी आरंभापासूनच त्याच्या मनाची ती धारणा असते. हाच अर्थ मोठ्या मनोरम भाषेत मांडताना ज्ञानदेव या ओवीत वर्णन करतात. तो भक्त या जगात जन्माला आलेला आपण पाहतो हे खरं, पण तो या जगात जीवरूपानं आला तरी कसा? त्याचा शोध घेऊ गेलं तर असं दिसतं की ईश्वराच्या रूपानं मुळात एकला एक भक्तच असतो. तोच आपण होऊन दोन भागात होतो आणि त्यातनं पुढं हे विश्व निर्माण होतं. दोन भागातला एक भाग तो भक्त आपण स्वतः होतो आणि मग आपण ईश्वराचा सेवक अशी भूमिका घेऊन तो ईश्वराची भक्ती करतो. हे सारं तो कशासाठी करतो, तर केवळ भक्ती करण्यातला आनंद मिळावा म्हणून.
मुळात भक्त आणि ईश्वर हे एकरूपच होते, पण केवळ भक्तीच्या आनंदासाठी स्वतः भक्तच ईश्वर आणि त्याचा भक्त अशी जोडी निर्माण करतो आणि भक्तीचा आनंद लुटतो असं ज्ञानदेव सांगत आहेत. हे वर्णन वरवर पाहता कल्पनारम्य वाटतं हे खरं, पण विश्वाची उत्पत्ती कशी झाली याविषयीच्या ज्ञानदेवांच्या सिद्धांताशी त्याचा धागा पोचतो हे सहज ध्यानात घेण्यासारखं आहे.